महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदांची निवडणूक ही पहिल्या दोन डिसेंबरला होणार होती. त्याच्यातल्या आता काही नगर परिषदांची निवडणूक वीस डिसेंबरला होणार आहे. अनेक नगरपालिका असतील जिथे पूर्णच निवडणूक म्हणजे नगराध्यक्षाचा फॉर्मचा विषय, माघार घेण्याचा विषय किंवा छाननीचा विषय कोर्टामध्ये असल्यामुळे नगराध्यक्षांच्या उमेदवारांच्यामुळे ती निवडणूक पुढे ढकलली अशा बातम्या येतात. परंतु अजून पूर्णपणे स्पष्टीकरण काही आलेलं नाही. काही प्रभागांमध्ये जिकडे अ आणि ब आहे त्या एका प्रभागामध्ये अ ची निवडणूक दोन तारखेला, ब ची निवडणूक वीस तारखेला अशाही पद्धतीच्या बातम्या येत आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे एक संभ्रमाचं वातावरण उमेदवारांच्या मध्ये तर आहेतच आहे, परंतु मतदारांमध्ये देखील निर्माण झालेलं आहे. उमेदवारासाठी खर्चाची मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. पुढे वीस दिवस प्रचार करायचा तर तो खर्च आहे, तो खर्च रोज कसा रेकॉर्ड करायचा, तो खर्च कसा दाखवायचा याचं स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे. मतदारांनी एका प्रभागातील अ वॉर्डाला उद्या जर मतदान केलं आणि ब प्रभागासाठी त्याच त्याच प्रभागातील ब वॉर्डासाठी वीस तारखेला मतदान करायला ते परत येतील का? मतदारांमध्ये उत्साह दोन दोन वेळा मतदान करण्याचा राहील का? असे नव्याने निर्माण झालेले प्रश्न आहेत ज्याच्यावर मला वाटतं सविस्तरपणे राज्य निवडणूक आयोगाने उत्तर देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कदाचित पहिल्यांदा असं झालेलं असेल की संपूर्णच निवडणूक काही नगर परिषदेची रद्द झाली आणि ती पण ऐन मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी झाली. त्याच्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाने स्पष्टपणे आदेश द्यावे. दोनदा निवडणूक घेत असताना नेमकं परत तुम्ही मतदारांना सुट्टी देणार का? ह्या सगळ्या गोष्टी निर्माण झालेल्या आहेत आणि ह्याच्यावर स्पष्टता अपेक्षित आहे.